ओंकारचं पाय बांधायचं त्या झाडाला आणि ध्यान ठेवू म्हणायचं नुसतं. लेकर रडून रडून तिथं बसायची, झोपायची तिथं. त्यांना घ्यायला सुद्धा कोण नव्हतं. इतक्यापर्यंत संघर्ष केलाय. पहिले दिवस आठवलं तर अक्षरशः आता मनान डोळ्यात पाणी येते. म्हणून आता जर कोण काय बोललं तर नाही सण होत. का तर पहिलं लय हालातनं दिवस काढले तर या. माणसाला धीर देणारी माणसं असावती. मागं पुढं बोलण्या न.
कसं वाटलं आमचं स्वप्नातलं घर? नक्की कमेंट करून सांगा जावा की राव. तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघतच नाही.
<laughs> व्हिडिओ
व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजतंय.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला नाही काय नाही, आहे का नाही? थंबनेल बघून शिना धक्का फिक्का बसला का काय?
कशाला धक्का बसायचा आहे?
मग
आलोय बघा मित्रांनो गुरं न्यायला खाली तळ्यात.
तळ्यात
आणि आलंय नो का पिल्लू नुसतं काय म्हणते त्याचा काला करायला लागलंय पाक.
होय ताया काला करायला लागली ना पप्पाचा.
मग काय कपडे पिपडी धरून वडून फाडून रिकामी व्हायला लागली.
इकडे माझ्याकडे चल, इकडे
कसं बसावं ती देखील कळना ती.
माझ्याकडे इकडे चल.
एक गेलं तर एक आलं बघा.
कोण आलं व?
ये ना बघा तर ही दुसरी मांडी अजून बुकिंग झाली बघा.
आज काय
आज बाबा ओ मम्मीला स्वप्नातलं घर दाखवलं, कसं बांधकाम आहे काय ते.
आणि सळा आला दांडगा बघा कसं आहे.
हा काय ती बोलून उपयोगच नाही.
आ
हा, हिच्या मांडीवर झोपा बाबा.
झोपा बाबानं झोपा तिच्या मांडीवर. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना खरं वाटलं काय खरं आपलंच आहे की
नाही बरं का मित्रांनो, आम्ही त्या व्हिडिओ मध्ये बी तुम्हाला एंडला सांगितलंय की मेहुण्याचं घर आहे. ती म्हणत होती बांधकाम कसं आहे कसं करतोय नुसतं बघाय तर या, काय तुमच्या ह्यानं माहिती सांगा.
काय ग?
लय दिवस बोलवत होते म्हणून आज आम्ही गेलो होतो.
आणि गेलो पण बघितलं पण घर मस्त बांधलंय. आता नुसते
पण अजून त्याला देखावा येणार, ज्या वेळेस पूर्ण त्याची काम होतील त्यावेळेस त्याचं रंगरूप वेगळंच राहणार आहे. आताशी चालू आहे, आतनं प्लास्टर झालंय, चौकटी बसवायची आहे, फरशी टाकायची आहे, किचन कट्ट्याचं निम काम झालंय.
ती काय पिओ काय पीओपी करायचे ना,
आणि POP केल्यावर तर मग काय ते पत्र्याचं घर आहे का बंगला आहे ओळखूच येणार नाही.
कसला पाय काहीच कळत नाही. पण घर त्यांनी मस्त बांधलंय, आपल्याला पण तसंच बांधायचं आहे घर, पण आताच नाही, कारण की तसं घर बांधायचं म्हणल्यावर भांडवल लय लागतंय आपले.
आणि त्यांचं कमीत कमी बजेट 60 लाखापर्यंत गेलंय.
हा गेले बरं का, म्हणजे सगळंच गावंड्यापासून राहणं आनंदाने राहणं ते आपल्यापाशी असतंय.
आणि आपल्यापाशी
घर म्हणजे घरच असतंय, पण एवढंच की चार माणसं आली गेली चांगलं वाटतंय माणसाची जरा.
माणसाला प्रत्येकाला स्वप्नातलं घर वेगळं असतं मित्रांनो. माणसाला वाटतंय आपल्याला बी दोन खोल्या का असं ना त्या पण पाहिजे त्या.
आणि ते आयुष्यात आपण पुढल्या भविष्यात बांधणार आहे.
आता तर बघा चालूला ठेवला लागलाय.
फक्त घर बांधायचं जरा थोडंसं कारण आहे म्हणून तटवलंय बरं का मित्रांनो. नाही, दोन खोल्या काढल्या असत्या आपण कशा तर आपलं चिपजत.
कारण म्हणजे एकच आहे की भांडवलाखंड जरा कमी पडतंय, म्हणजे लईच कमी पडतंय भांडवल आपल्यापाशी, एवढं नाही, एवढं भांडवल कुठून आणायचं म्हणून शिना थांबलूया. काय असं दिवस राहते तर का ये, म्हणजे कसं असतं, योग आल्याशिवाय कुठल्याही गोष्टी घडत नसते त्या. वेळ योग यावं लागतो.
येणार की वेळ बी येणार, योग बी येणार आणि सगळी कामं होणार.
मग आल त्याची वाट बघितली पाहिजे का नाही?
तसं नाही मित्रांनो, बायको 4 दिवसाला भांडते,
बघा आलंच फिरून तिथं.
बायको भांडते, नवरा कुठं जातो, पैसे कुठं घालवतो. अहो काय तर आज आपल्याला लागणारी वस्तू थोडी थोडी साठवून गेलं तर एकदम परत आपल्याला भांडवल नाही, हळूहळू करत जायचं. एका मुठीनं म्हणलं तर आपल्याकडे एवढं नाही, हळूहळू एक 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 वस्तू घेत गेलं परत आपल्याला बजेटमध्ये म्हणजे आटोक्यात येतंय ना सगळं.
काय घर बांधाय
त्यांना काय वाटतंय, नवरा जातोय, दारू पितोय, झालं. पण काय जर केलं तर स्वप्नातलं घर कोण बांधणार आहे?
माझी मी बांधती वय. अगं तू पण बापासारखीच कशी आहे?
आम्ही दोघं बांधणार आहे मित्रांनो.
बांधा बांधा दोघं जण मिळून बांधा.
आम्ही दोघं नाही, आम्ही दोघं, कारण स्वप्न आमच्या दोघांची आहे ती.
आणि ही पिली त्यात राहायची नाही ते.
ही पिल्लू राहणार की त्यात.
ही पिलू माझं ह्यात त्यात. <laughs>
काय का म्हणा पण मित्रांनो, हक्काचं घर असल्याशिवाय, हक्काचं प्रत्येकाचेच घर आहे ते, पण चांगलं घर असल्याशिवाय घर पण येत नाही. हाय आता आम्ही पत्र्यातच राहतोय. पत्र्यानं कमीत कमी आम्हाला
10 वर्ष, 10-11 वर्ष होऊन
10 कशी आपल्या लग्नाचा कालचा आपण 15वा वाढदिवस केला. लग्नाच्या दुसऱ्या वर्षी मी 13 वर्ष झाले पत्र्यानं आम्हाला साथ दिली आणि अजून 4-5 वर्ष आमच्या संग ते आहेच.
अजून 10 वर्ष काढायचे म्हणलं तरी पण वडत खडत निघते ते.
निघते ते, पण विषय काय झालाय आता ते खालनं जरा गंजाय चालू झाले.
गांजाय पण चालू झाले आणि टेवलं लागायला लागले. टेवलं लागलं की सगळा कोबा गार होतोय. लेकरां जरी खाली बसायचं म्हणलं तरी गार लागतंय. पाऊस मोठा आला तर सगळं असं टेवलतंय, कारण की लय मुरुम टाकून आपण भरून घेतलं नाही त्यामुळं. असू द्या गरिबी,
असू द्या गरिबीत त्यानं साथ दिली, त्या घरानं साथ दिली, त्याला विसरून चालत नाही.
तसं कसं विसरून वाऱ्या कावरात पावसा पाण्यात
आठवण आमची म्हणून ती घर आम्ही आहे तोपर्यंत तसंच राहणार, कारण आमचा संसार त्यातच चालू झालाय.
संसार मात्र माझा त्यातच चालू झालाय बरं का.
आमच्या संसारात किती अडचणी आल्या, किती आम्ही संघर्ष केलं, आमच्या जीवाला माहीत आहे. आम्ही तुम्हाला मागंदी बी म्हणलंय की आमच्या जीवनातल्या आम्ही जुन्या घटना तुम्हाला सांगणार आहे. आमच्या आयुष्यात आमच्या संग किती वाईट क्षण आलं, एकामेकाला आम्ही साथ देऊन कसे राहिलो, की एखादा व्हिडिओ का नाही आम्ही सविस्तर तुम्हाला सगळं सांगणार आहे, कारण जुन्या आठवणी ती जुन्याच असते.
अक्षरशः
जुन्या आठवणी जर लक्षात आल्या तर काळीज असं फडफडफड करत आहे. काय गरीब असतेली किंवा आमच्यापेक्षा जरा थोडी जास्त श्रीमंत असतेली, पण गरिबीतनं जगणं काय असतं,
गरिबीत ना आल्याशिवाय माणसाला कळत नाही.
कारण का ज्या माणसाला डायरेक्ट श्रीमंती असते ती माणूस गरिबी लय टिंगल करतो, उडवतो प्रत्येक ठिकाणी, त्याला पावला गणेश खाली मान घालायची बारी आली.
चालूपासनं चर्चा चर्चा करायची
पण ज्या वेळेस तीच त्याच्यावर वेळ येते तेव्हा त्याला अनुभव विकत घ्यावा लागतो.
व
पण आपलं कसं झालंय, आपण गरिबीतनं पुढं निघतोय, त्यामुळं आपल्याला सगळं फुकटचा अनुभव आले.
असू द्या,
पावला गणेश अडचण येते. आज घरात ही वस्तू आहे तर ती नाही, एक संपलं तर एक आणूस काय म्हणते तसं काम होतंय. आणि पैसा काय आपल्या घरी बांधून नाही,
पैसा आपल्या काय कोणाच्याच नाही,
ज्याच्याकडे आहे ते शिल्लक मटेरियल आणून टाकतंय हो, आपल्याकडे नसतंय. आजही संपलं तर आपल्याकडे त्या वस्तूला आणायला 40 रुपये लागत असेल तर आपण ती 10 रुपयाचीच घेऊन येणार. आजचा दिवस पार पडतोय, उद्याच उद्या बघू.
शिल्लक नाही.
कारण आम्ही अशा जीवनात जगलोय. काय सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला की ओंकार 7 ते 8 महिन्याचा होता त्यावेळेस आम्ही अन्नाला महाग होतो. तीच घर नवीन बांधलं होतं, पण त्यात आम्हाला अन्न खायला नव्हतं. काय म्हण आहे की दिवस गेलं निघून, पण आता राहिले त्या फक्त आठवणी. काळ होता ती पण आताचा पण आहे.
आता सुखानं दोन घास तर मिळतात, म्हणजे कष्ट करतोय दोघं पण, दोघं दोईकंड.
त्यावेळेस बी दोघं गुरागत राबत होतो, पण त्यावेळेस आमच्याकडे गाया नव्हत्या मित्रांनो, दोनच गुरं होते.
आणि त्यावेळेस कामं पण अशी लय नसायची आणि एकत्र असल्यामुळे एकदम वाईल राहिल्यामुळं कामाला जर कोणाच्या जायचं म्हणलं तर अरे तू कामाला आलाय का, चिडवायची, बोलायची, काय पण म्हणायची.
लोक चिडवायचे आम्हाला,
म्हणजे अशी कंडिशन झाली ती कष्ट करून खायसुद्धा लाज वाटत होती त्यावेळेस. पण त्यातनं पण आम्ही ती दिवस घालवलं इथपर्यंत.
लोक नावं ठेवत होते, पण आम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांना एकच म्हणा, आम्ही काय चोरून खात नाही, कष्ट करतोय, आमच्या कष्टाचंच पैसे दे.
कष्ट करायला कुणाचंच भ्या नाही, खरंच कष्ट करायला कुणाचंच भ्या नाही.
एवढी लोकांनी आम्हाला काय म्हणते नको ते शब्द वापरले, बोलले, पण आम्ही कष्टाची चिकाटी सोडली नाही. तेव्हा आमची लेकरं बी दोन घास सुखानं खातील.
आज आमच्याकडे ही चार गाया ही भांडवल त्या कष्टावरच झालंय हो.
सुकानं नाही ते आल्या. सुकानं नाही आला, लय कष्ट केलंय.
फक्त आता काय असं झालंय, प्रत्येक ठिकाणी असा वैरणीचा तुटवडा पडलाय.
पाऊस काळ नाही.
आता वैरण नाही, जळकं ऊस आहे तर ते बी 4000 रुपये 5000 रुपये गुंठा आणि 4500 रुपये टन टाकायला लागले. मग म्हणलं 8-15 दिवस कसं तर काढायचं. मग एक जणाचं मकवान आलंय तुऱ्यात, ते म्हणला द्यायचं तेव्हा पैसे दे, आपण त्याला खात दिला होता मित्राला. ते म्हणला वैरण नाही गोराला तर एक 10 गुंठ ने आणि तोपर्यंत महिनाभर पार पाड तुझी कसं तर मोरगास फिरगास बनवून ठेव. म्हणून एक 10-12 दिवस रेटायचं येतात आता असं.
कुठं लागल तिकडं जायचं. मग गवत वैरणी जर एखाद्या भरायला नसल्या तर ध्यान ठेवायला लावायचं आणि गवताला यायचं. हिथनं गावात घेऊन जास तर पोरग रडलं काय झोपलं काय. एक दिवशी तर अक्षरशः कडीपत्त्याचं झाड ते अजून पण माझ्या दारात आहे. रडून रडून दोन्ही पण लेकरं त्या झाडाखाली झोपी गेलती. खाली काय हातरलेलं नव्हतं, काय नव्हतं. मग हे पहिलं जर आठवलं तर आता पोटात कालवतं.
त्यावेळेस मित्रांनो अशीच गरिबी होती. बीडला जालन्याला बॉक्स भराय डाळिंबाचं गेलो होतो आणि हिच्या मागं 2 गाया आणि 2 लेकरं सोडून गेलतो. गेलो म्हणजे 2-2 3-3 दिवस घरला येत नव्हतो. मग त्यावेळेस बी असं आपल्याला काही शेतपीत नव्हतं, गवताव गुरं होती, लोकांना गवत आणायचं आणि टाकायचं.
अक्षरशः सकाळचं उठायची, लेकरांचं बघायची आणि दाद्याला ध्यान ठेवायला सांगायची. दाद्या किती 3च वर्षाचा
ते आता आपली ताय आहे ना एवढा दादी असेल.
एवढा दाद्या, त्यांचं वंकारचं पाय बांधायचं त्या झाडाला आणि ध्यान ठेव म्हणायचं नुसतं. लेकर रडून रडून तिथं बसायची, झोपायची तिथं. त्यांना घ्यायला सुद्धा कोण नव्हतं. इतक्यापर्यंत संघर्ष केलाय. पहिले दिवस आठवलं तर अक्षरशः आता मनान डोळ्यात पाणी येते. म्हणून आता जर कोण काय बोललं तर नाही सण होत. का तर पहिलं लय हालातनं दिवस काढले तर या. माणसाला धीर देणारी माणसं असावती. मागं पुढं बोलण्यानं माणसाचं मनाचं खचीकरण होतं, खचून जातो माणूस. म्हणून माझं एकच सांगणं आहे, खरंच कोणीच कुणाला मागं पुढं बोलू नये. जर एखादं संघर्ष करत असेल, वाईट परिस्थितीतनं ते जात असेल तर त्याला साथ द्यावा, आधार द्यावा माणसाने एकामेकाला. नाही त्याच्या गरिबीची चेष्टा किंवा मस्करी खरंच करू नये.